नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बजेट दोन हजार चोवीस अर्थसंकल्पात कोणत्या घोषणा होण्याची शक्यता याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या अर्थसंकल्पात एकूणच बजेट दोन हजार चोवीसमध्ये या कोणकोणत्या घोषणा होण्याची शक्यता आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, बजेट दोन हजार चोवीस आयकरात सवलत ते किसान सन्मान निधीची रक्कम वाढणार, अर्थसंकल्पात या मोठ्या घोषणा होण्याची शक्यता. बघा, संपूर्ण सविस्तर अशी माहिती. बजेट दोन हजार चोवीस अर्थसंकल्पाकडून सर्वसामान्य लोकांना मोठ्या अपेक्षा आहेत. सरकार महत्त्वाकांक्षी योजनांद्वारे सर्वसामान्य जनतेला दिलासा देऊ शकते. आयकर सवलत मर्यादा वाढवण्याबाबत आणि नोकरदार लोकांसाठी स्लॅब बदलण्याबाबत चर्चा होत आहे. बदललेल्या राजकीय समीकरणामध्ये राज्यातील मित्रपक्षाच्या मागण्यांमुळे हा अर्थसंकल्पही सरकारसाठी आव्हानांनी भरलेला आहे. बघा पुढे कशा पद्धतीने आव्हानांनी भरलेला आहे अर्थसंकल्प सरकारसाठी. केंद्रातील मोदी सरकारवर प्रत्येक वर्गाच्या झोळीत काहीतरी घालण्याचा दबाव आहे. चार राज्यात निवडणुका येत असल्याने या राज्यातील जनतेच्या आशाही उंचावल्या आहेत. राजकीय दृष्ट्याही सरकारला मतदारांना आकर्षित करण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. सरकार आपला विखुरलेला आधार मजबूत करण्याचा आणि मित्र पक्षाशी समन्वय सुधारण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे तेवीस जुलै रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण सलग सातव्यांदा संसदेत दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचा सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करतील, तेव्हा त्यात काही मोठ्या घोषणा केल्या जाऊ शकतात. बघा, एकूणच अर्थमंत्री केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन सलग सातव्यांदा संसदेमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचा जो सर्वसाधारण अर्थसंकल्प आहे ते सादर करणार आहेत येत्या तेवीस जुलैला. बघा पुढे कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती दिली आहे. बिहार आणि आंध्र प्रदेशासाठी काही महत्त्वाच्या घोषणा होऊ शकतात. अर्थसंकल्पापूर्वी अर्थमंत्र्यांनी विविध क्षेत्रातील तज्ज्ञ आणि त्यांच्याशी संबंधित संस्थांच्या प्रमुखांच्या बैठका घेतल्या आहेत. आता अर्थसंकल्पाला अंतिम स्वरूप देण्याची प्रक्रिया ही वेगाने सुरू आहे. बघा, या मोठ्या घोषणा होण्याची शक्यता, कोणकोणत्या घोषणा होणार आहेत याच्यावरती देखील एक नजर फिरवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा, या मोठ्या घोषणा होण्याची शक्यता आहे. एक आहे इन्कम टॅक्स स्लॅब. आतापर्यंत झालेल्या या बैठकीनंतर सरकार आयकर सूट मर्यादेत बदल करेल असा अंदाज वर्तवला जात आहे.
याचा फायदा मध्यमवर्गीय आणि नोकरदार लोकांना होणार आहे. यासाठी आयकर रिटर्न भरण्याच्या जुन्या आणि नव्या पद्धतीत काही महत्त्वाचे बदल होऊ शकतात. बघा पुढे दुसरं आहे किसान सन्मान निधी. शेतकऱ्यांसाठी सरकार किसान सन्मान निधी सहा हजार रुपयावरून दहा ते बारा हजार रुपयापर्यंत वाढवला जाऊ शकतो. कृषी उत्पादनावरील कराचे दर कमी करण्याचाही निर्णय होऊ शकतो. बघा पुढे मजूर आणि कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा. मनरेगाची मंजुरी शंभरवरून एकशे पन्नास हे दिवसांपर्यंत वाढवण्याची शक्यता आहे. याशिवाय मनरेगा कामगारांना कृषी क्षेत्राशी जोडण्याचा निर्णयही या ठिकाणी घेतला जाऊ शकतो. नवीन पेन्शन योजना आणि आकर्षक करता येईल याविषयी सरकार सरकारी कर्मचारी अजूनही नाराजी आहेत. बघा रोजगारच्या बाबतीत काय घोषणा होण्याची शक्यता आहे. या बदललेल्या समीकरणामध्ये सरकारवर सर्वात मोठा दबाव हे रोजगाराच्या संधी निर्माण करण्याचा आहे. त्यामुळे पायाभूत सुविधा आणि ऊर्जेला चालना देण्याबरोबरच रोजगार निर्मिती करणाऱ्या क्षेत्रांचे बजेट वाढवण्याची शक्यता आहे. अग्निवीरसारख्या योजनेत सैनिकांना अधिक आर्थिक लाभ जाहीर करता येतील अधिक आर्थिक लाभ या ठिकाणी जाहीर करता येतील. बघा एकूणच अशा पद्धतीने रोजगार, मजूर आणि कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा, किसान सन्मान निधी आणि इन्कम टॅक्स स्लॅब या मोठ्या घोषणा होण्याची शक्यता आहे. एकूणच अशा पद्धतीने बजेट दोन हजार चोवीस आपल्या निर्मला सीतारमण यांनी एकूणच येत्या येत्या तेवीस जुलैला आपल्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सलग सातव्यांदा संसदेमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प या ठिकाणी सादर करणार आहेत. याबद्दल एकूणच बजेट दोन हजार चोवीस आयकरात सवलत ते किसान सन्मान निधीची रक्कम वाढणार आणि अर्थसंकल्पात कोणकोणत्या मोठ्या घोषणा होण्याची शक्यता आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.